नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक जबरदस्त असा ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. कारण आता राकेश हा अर्णवशी कसा वागतो, अर्णव आता अगदी ह्या राकेशचं सत्य सर्वांच्या समोर आणण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो. ईश्वरीला सांगण्यासाठी अर्णव अगदी वेडापिसा झालेला असतो, पण तरीसुद्धा आता हा राकेश एक ना एक प्लॅन खेळत असतो आणि आता अर्णवचे प्रत्येक डाव तो अगदी उधळून टाकत असतो. आणि एकतर आता अंजलीला हे सत्य सांगायचं असतं, किती काही झाले तरी अंजली ताईपासून हे सत्य लपवायचे नाही असे आता अर्णवने ठरवलेलं असतं. परंतु अगोदरच आता ह्या राकेशने अंजलीची अवस्था अशी करून ठेवलेली असते, कारण तिला कोणताही धक्का सहन होणार नाही असे डॉक्टरांनी सांगितलेले असते. त्यामुळे यापुढे मात्र त्यांच्या बाळाची आणि त्यांची काळजी घेण्यासाठी काही एक अगदी मानसिक धक्का त्यांना पोहोचायला नको असे मात्र सांगितल्यानंतर आता राकेशला तर खूप असा आनंद होतो. तो चहूबाजूंनी आता अर्णवला अडवतो, ईश्वरीशी लग्न करण्याची तो घाई करतो. त्यानंतर मात्र आता इकडे नम्रता ईश्वरीला खूप समजवण्याचा प्रयत्न करते की अगं तू अगदी म्हणजे राकेश सरांसोबत लग्न करू नको, ही सर्वात तुझ्या आयुष्यातील खूप मोठी चूक असेल. आता नम्रता योग्य स म्हणजे सांगत असते, कारण ईश्वरीच्या मनात अगदी अर्णव सरांविषयी प्रेम आहे हे मात्र आता नम्रताने ओळखलेले असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरी विचार करते की नक्की खरंच आपण खूप मोठी चूक करतोय, पण तरीसुद्धा आता आपल्या बाबांच्या आणि आई वडिलांच्या इच्छेसाठी मात्र तिने हा सर्व निर्णय घेतलेला असतो. ईश्वरी म्हणते की आता किती काही झाले तरी शेवटी बाबांना आनंदी ठेवण्यासाठी आपल्याला हा निर्णय घ्यावा लागेल, कारण आत्तापर्यंत नम्रता ताईचं सुद्धा लग्न मोडले आणि तेव्हा सुद्धा बाबा आणि आई यांना खूप मोठा असा धक्का बसला होता आणि आणखीन मात्र त्यांना कोणताही मानसिक त्रास नकोय, कारण आता जर आपलं हे लग्न आपण मोडलं तर मात्र आई आणि बाबांना खूप मोठं अगदी धक्का बसेल. आता ईश्वरी शांत असते, परंतु तिला अर्णवची काळजी वाटते की अर्णव सर आपल्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करतात, नक्की त्यांना काय सांगायचं असेल. त्यानंतर आता इकडे राकेश तर खूप असा हसत असतो. अर्णवला इतका राग येतो, परंतु आपल्या ताईसाठी अगदी अर्णवला शांत राहावं लागतं. त्यानंतर आता ईश्वरीच्या आणि राकेशच्या लग्नाचा हा मुहूर्त ठरलेला असतो. अगदी अनेक मुहूर्त बाबांनी तिच्या काढलेले असतात, पण त्यातील एक म्हणजे पंधरा दिवसातच एक मुहूर्त आता धरलेला असतो. आता नम्रताला हे काही अगदी सहन होत नाही. तेव्हा आता नम्रता म्हणते की आता हे राकेशवर तर मला संशय आहे, नक्की मलाच काहीतरी असं प्लॅन करावा लागेल आणि ईश्वरी आणि राकेशचं हे लग्न मोडावं लागेल. आता मात्र नम्रता ही आकाशला फोन करते, कारण आकाशने अगोदर जे काही अर्णवसोबत तिचे बाबा वागलेले आहे याची ती माफी मागते, कारण बाबांचा खूप मोठा गैरसमज झालेला आहे अर्णव सरांच्या बाबतीत. त्यामुळे आकाश सर काही करून आता हे लग्न आपल्याला थांबवावे लागेल आणि हे बघा, हे लग्न जर थांबवायचे असेल तर आपल्या दोघांनाच प्रयत्न करावे लागतील, कारण अर्णव आणि ईश्वरी हे दोघं तर अगदी एकमेकांसाठी एकमेकांच्या प्रेमात आहे. अर्णव सरांच्या मनात ईश्वरीविषयीचं प्रेम आहे हे आकाशने ईश्वरीला म्हणजे नम्रताला सांगितलेले असते. म्हणून आता ते दोघे म्हणतात की आता काहीतरी आपल्याला प्लॅन करून ह्या दोघांना एकत्र तर आणावे लागेल. त्यासाठी नम्रता म्हणते की हे बघा, जे राकेशजी आहे ना तर ते ईश्वरीसाठी योग्य नाही. मी ईश्वरीला खूप समजवण्याचा प्रयत्न करते, परंतु ईश्वरी आईबाबांसाठी ऐकायला तयार नाही. त्यामुळे किती काही झाले तरी शेवटी आता ईश्वरीने हा निर्णय घेतलेला आहे. परंतु आकाशजी, मला असं वाटतं की ईश्वरीचं मन नाही, ईश्वरी त्या राकेशबरोबर लग्न करण्यासाठी तयार नाही, परंतु आईबाबासाठी ती शांत आहे. त्यामुळे आता हे बघा, आपण एक प्लॅन करूयात. या दोघांना मात्र एकत्र आणण्यासाठी आपल्यालाच अर्णव सरांच्या सोबत काहीतरी प्लॅन करावा लागेल. ज्या दिवशी आता राकेश सोबत हे लग्न ठरलेले आहे त्या दिवशी मात्र आता तेथे राकेशला पोहोचून द्यायचे नाही आणि त्यांच्या अगोदर मात्र अर्णव सरांचं आणि ईश्वरीचं लग्न व्हायला हवे, तरच मात्र हे सर्व शक्य होऊ शकतं. त्यानंतर मात्र आता इकडे अंजलीची तब्येत तर खूप अशी खालवलेली असते. अर्णवला खूप टेन्शन येते. अर्णव म्हणतो की हे बघ ताई, तू काही काळजी करू नको, मी कायम तुझ्यासोबत आहे आणि मी जोपर्यंत अगदी तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तुला काही होणार नाही आणि तू कुणावर विश्वास ठेवू नको, तुला काही होणार नाही. अर्णव मात्र आपल्या अंजलीला खूप असं अगदी म्हणजे समजावत असतो, तिला आधार देत असतो. त्यानंतर मात्र राकेश तेथेच असतो. राकेश आता मनात म्हणतो की याने किती काही केले तरी आता या ह्या अंजलीची काळजी तर याच्यावरच असेल. आपण आता ईश्वरीसोबत लग्न करायचं आणि आपला दुसरा नवीन संसार थाटायचं असे स्वप्न मात्र तो पाहत असतो. त्यानंतर मात्र आता इकडे आकाश आणि नम्रता एकमेकांना भेटतात आणि त्यांच्या जे काही प्लॅन त्यांच्यामध्ये होतो तर त्या प्लॅनमध्ये ते अर्णवला सुद्धा सामील करतात. अर्णव म्हणतो की हे बघ नम्रता, आज मात्र मला ईश्वरीला हे सत्य सांगायचं होतं, कारण ती ज्या मुलासोबत लग्न करत आहे तर तो मुलगा चांगला नाही. तेव्हा आता आकाश म्हणतो की बरोबर आहे. आता रा अर्णवने मात्र आकाशला सर्व सत्य सांगितलेलं असतं की आपल्या अंजली ताईचा जो काही नवरा आहे तो आपण त्याला जीजू समजतो राजेश, तर तोच ईश्वरीसोबत लग्न करतोय. आता आकाशला हे ऐकल्यानंतर धक्का बसतो. आकाश म्हणतो की अर्णव दादा, तू काय सांगतोस? आता मात्र नम्रताला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. नम्रता आणि आकाश या दोघांना इतका धक्का बसतो म्हणजे ईशूचं ज्या मुलाशी लग्न होते तर तो मुलगा फसवतो आणि ते अंजली ताईंचे मिस्टर आहेत का? आता नम्रता म्हणते की मी ईशूला सांगण्याचा प्रयत्न करत होते की नक्की काहीतरी कुठेतरी घोळ आहे. आणि त्यानंतर मात्र आता नम्रता म्हणते की आता नाही, आता मी शांत नाही बसणार.
तर अर्णव म्हणतो की हे बघ नम्रता, आपल्याला शांत राहूनच आता या राकेशचा बंदोबस्त करावा लागेल, कारण तो खूप पोहोचलेला माणूस आहे. कारण त्याने अंजली ताईची जी काही अवस्था केली आणि त्या अवस्थेचा मला बदला घ्यायचा आहे. परंतु आता किती काही झाले तरी ईश्वरीचं आणि त्याचं लग्न व्हायला नकोय, त्यासाठी आपल्याला हे लग्न थांबवावं लागेल. त्यानंतर मात्र आता नम्रता, आकाश आणि अर्णव ह्या तिघांचा एक प्लॅन झालेला असतो. तर आता इकडे राकेश मात्र आपल्या रूममध्ये फोनवर बोलत असतो, कारण संजयने सांगितलेलं असतं की आता लग्नाचा मुहूर्त पंधरा दिवसातच आहे आणि पंधरा दिवसात लग्न म्हणल्यानंतर आता साने गुरुजींना फोन करावा लागेल. या दृष्टीने मात्र आता तो अगदी रूममध्ये येतो आणि साने गुरुजी असतात तर त्यांना फोन करतो आणि मी तुम्हाला जे पैसे पाठवलेले आहे ते पैशाची व्यवस्था अजून तुम्हाला होईल, परंतु आता ह्या लग्नासाठी तुम्हाला माझ्याकडून यावंच लागेल आणि जर तुम्ही येथे लग्नाला नाही आले तर येथील लोकांना संशय येईल. तेव्हा आता जे काही आहे ते सर्व मला करावे लागेल ॲडजस्ट आणि आत्तापर्यंत जितके काही पैसे दिले तर कुठेही तोंड उघडायचं नाही. आता प्रत्येक जी काही चूक त्याने केलेली आहे त्या प्रत्येक चुकीचं अगदी तो साने गुरुजींशी बोलत असतो. आणि आता त्या अंजलीला तर मी धडा शिकवला ती आणि त्या अर्णवला त्या अर्णवला आता आपल्या बहिणीच्या तब्येतीपुढं काही करता येणार नाही, कारण आता ह्या नरधामाने मात्र अगदी ह्या संजयचा सुद्धा अपघात करण्याचं ठरवलेलं असतं. कारण जर संजयमध्ये आला तर मात्र आता याचा सुद्धा आपण जीव घ्यायचा आणि ते सर्व खापर मात्र अर्णववर आले पाहिजे. हे आरोप मात्र आता अर्णववर आल्यानंतर आपल्याला सगळी अगदी मोकळं रान होईल. ईश्वरी तर आपली होईल आणि ईश्वरी आपली होईल आणि त्या अंजलीला सुद्धा आता आपण मारून टाकायचं. आणि अगदी हे सर्व झाल्यानंतर अंजलीची प्रॉपर्टी आहे तर ती आपण हडप करायची, कारण अर्णव असेल तर तो जेलमध्ये. आता हे जे काही तो बोलत असतो आणि आता मात्र ईश्वरी त्याच्या मागून आलेली असते. आता साने गुरुजी त्याला मग धमकावत असतं की अरे तू आत्तापर्यंत खूप कारस्थान केली. आता मात्र साने गुरुजी नाही म्हणतात, तर साने गुरुजी जेव्हा त्याला नाही म्हणतात मी येणार नाही, तुझ्या पापामध्ये मी सामील होणार नाही, तेव्हा मात्र आता लगेच राकेश त्याला धमकावतो. जशी मी त्या शलाकाची अवस्था केली म्हणजे त्या शलाकाला मी मारले आणि त्या शलाकाला मारून मी अशा ठिकाणी तिला नेऊन गाडलं, आत्तापर्यंत तिचा नामो निशाणसुद्धा मी सर्व मिटवले, कुणालाही कानाची ह्या कानाची त्या कानाला खबर नाही. शलाकाही अगदी सोडून घाबरून गेली, म्हणून आता सर्वजण अगदी निवांत आहेत, कारण माझ्यावर कुणाला संशय आलाच नाही, तशी अवस्था मात्र मी तुझी करेल, असे मात्र आता राकेश साने गुरुजींना धमकी देत असतो. आता हे सर्व सत्य मात्र ईश्वरीने ऐकलेलं असतं. ऐकल्यानंतर मात्र ईश्वरीला खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरीला असे वाटतं की आता ह्या राकेशचा अगदी बदला घ्यायचा, आता त्याची गचंडी धरू की काय करू, एक सनकनी त्याच्या कानामागे देऊ की काय करू. तेव्हा मात्र आता ईश्वरी पुढे येते, एक सनकनी राकेशच्या कानामागे देते.
आणि ईश्वरी आता जे काही हे कारस्थान आहे, कारण ईश्वरीचा बाबांचा अपघातसुद्धा ह्या नराधमाने केलेला आहे आणि हे जे काही आता सुरू आहे तर सर्व हा राकेश करतो आणि याचं खापर मात्र तो अर्णव सरांवर फोडतो. आता लग्न होण्याअगोदरच ईश्वरीसमोर मात्र हे सत्य आलेले असते आणि आता हे जे काही होतं तर आपल्याला ह्या राकेशशी लग्न करायचे नव्हते, परंतु बाबांच्या इच्छेसाठी मात्र आपण हे लग्न केले. म्हणून आता ईश्वरी सनसन राकेशच्या कानामागे देते आणि अंजली ताईंना फसवता तरीसुद्धा मला वाटलं होतं, संशय आलाच होता, पण तरी मी अगदी म्हणजे विचार करायला हवा होता आणि अर्णव सरावर अगदी मी विश्वास ठेवला नाही आणि तुमचं ऐकून मात्र आमच्या बाबांनी अर्णव सरांच्या कानामागे दिली. वाटेल तसा अपमान अर्णव सरांचा केला. खरंच माझी एक खूप मोठी चूक झाली आणि हे सगळं काही झाले तर केवळ तुझ्यामुळे झाले. आता ईश्वरी खूपच भडकलेली असते. ईश्वरीला असे वाटतं की आता अंजली ताईंचा संसार उद्ध्वस्त करतात, त्यांच्याबरोबर प्रेमाचं नाटक करतात आणि इकडे मला सुद्धा फसवतात. हे सर्व करताना लाज वाटायला हवी होती. आता मात्र राकेशची बोलती बंद होते. राकेश म्हणतो की हे बघ ईश्वरी, मी तुला जे काही सांगतो ते ऐकून घे, कारण अंजलीसोबत लग्न करून मी अगदी खुश नाही. अंजली जिसते अशी नाही. तर ईश्वरी आता एकही शब्द अर्णवला म्हणजे त्या राकेशला बोलून देत नसते. प्रत्येक शब्दामध्ये अगदी तिने आता ह्या राकेशचं बोलती बंद केलेली असते. आणि त्यानंतर मात्र आता इकडे नम्रता आकाश यांना सुद्धा आता हे सत्य माहिती झालेले असते. अर्णव आणि ईश्वरी घाईने आता लग्न करण्याचा निर्णय घेतात. त्यानंतर मात्र आता अंजलीच्या अगदी जीवावर उठणाऱ्या ह्या राकेशला आता अर्णवने चांगलाच अगदी धडा शिकवलेला असतो, कारण ईश्वरीने आता स्वतः अगदी ईश्वरीच्या बाबांचा जो काही अपघात घडून आणलेला आहे तर त्या अपघात मात्र अर्णव सरांनी नाही तर ह्या राकेशने केलेला आहे, हे सर्व ती सिद्ध करते. आणि अर्णव सरांची आता ईश्वरी माफी मागते की सर मला प्लीज करा, ह्या राकेशवर विश्वास ठेवून आम्ही खरंच खूप मोठ्या गैरसमजात अडकलो होतो, परंतु आता जे काही झाले ते केवळ आणि केवळ फक्त या राकेशमुळे झालेले आहे. तर ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं लग्न होते, परंतु त्यात म्हणजे आता सुप्रियाचं आणि जे काही आता जे घडले होते, जो सुप्रियाचा भूतकाळ असतो तो भूतकाळ आता जेव्हा सर्वांच्या समोर येतो आणि त्यात म्हणजे अर्णवचा पुन्हा गैरसमज झालेला असतो. पण तरीसुद्धा आता सुप्रिया हा जो काही गैरसमज झालेला आहे तो सर्व गैरसमज मिटवते. त्यानंतर मात्र आता अंजलीची जी काही तब्येत आहे तर ती दिवसेंदिवस अगदी वाढत चाललेली असते. आता अंजली ताईची जी काही ट्रीटमेंट आहे तर अर्णव पूर्ण अगदी खात्रीशीर डॉक्टरांकडे देऊन अंजलीला बरं करतो. आणि शेवटी अंजलीसमोर आता हे सत्य कसं सांगू, तिला आता हे सर्व सत्य सांगायला हवे, कारण ईश्वरी आणि अर्णव या दोघांना एकत्र पाहून तिला आनंद तर होतोच, परंतु राकेशपासून तिला आता वाचवायला हवं, कारण राकेशपासून तिच्या जीवाला धोका आहे हे मात्र ईश्वरीला माहिती असते आणि अर्णवला सुद्धा. म्हणून आता अंजलीला वाचवण्यासाठी आता हे दोघेही एकत्र येऊन या नराधमाला अगदी चांगला चोप देतात. आणि त्यानंतर मात्र आता ईश्वरीने जे काही अगदी अंजलीला या संकटातून वाचवण्यासाठी आणि ह्या राकेशचा खरा चेहरा आणण्यासाठी एक असा प्लॅन केलेला असतो अर्णवसोबत. आकाश आणि नम्रता अगदी जे काही अर्णव आणि ईश्वरीला प्रयत्न करत असतात सगळं काही अगदी हे व्यवस्थित होण्यासाठी, कारण ह्या राकेशने जे काही आत्तापर्यंत हे कारस्थान करून ठेवलेले आहे, आता शलाकाचा जो खून केलेला आहे तर त्याच्या पापाची शिक्षासुद्धा आता ह्या नराधमाला ईश्वरी देणार असते. तेव्हा मित्रांनो, पुढे काय होईल आणि काय नाही हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.